Much D J. जसा वेळ मिळेल नक्कीच आपण या गाण्याकडे सुद्धा वळू, कारण याच मातीतला सुपुत्र त्याचा लयबद्ध केलेलं हे संगीत आपण ऐकतो. जाऊया पुन्हा एकदा सामन्यांच्या दिशेने. स्पर्धा आपण पाहतोय धर्मवीर चषक दोन हजार पंचवीस, मॅच क्रमांक तिसरी. पहिला चेंडू पडतोय, गोलंदाज आपण पाहतोय संदीप पाटील. Bhusan Mhatre स्ट्रायकरला खेळाडू. भूषणने प्रवीण ड्राईव्ह केला बॉलला, ओव्हर पिच बॉल होता, अलॉन the carpet drive केला, ड्रायव्हिंग लेंथवरचा बॉल आणि इथे मात्र सीमारेषा पार. सुरुवात चांगली झाली, पहिला चेंडू पहिला चौकार. पहिला चेंडू आपण पाहिला आणि ड्रायव्हिंग लेंथवर बॉल होता, स्लाइटली ओव्हर पिच, फ्रंट फुटला आले आणि त्यानंतर ड्राईव्ह केलं बॉलला, परफेक्ट मिडलला बॉल या ठिकाणी आपण पाहिला. भूषणच्या घातक खेळाडू आहे, दुसऱ्या बाजूनं एक काळ आपल्या नावावर गाजवलेला आहे प्रवीण घरत, नॉन स्ट्राईक एंडला खेळाडू एस दादासाहेब. प्रवीण घरत अष्टपैलू खेळाडू होता. नवीन चेंडूवर एक काळखंड होता. दीपक दादा आवर्जून सांगेन, हा चेंडू पडल्यानंतर सांगेन मी. लेफ्ट हँड बॉलर जाऊन दिला बॉल, सोडून दिला, स्विंग पाहायला मिळालं, ऑफस्टंपच्या बाहेर पंच वळतील. एक चौकार लगावल्यानंतर थोडासा गोलंदाजाचा कॉन्सन्ट्रेशन जो आहे ना तो थोडासा भरकटलेला पाहायला मिळतोय. व्हाईट बॉल एक्स्ट्राच्या स्वरूपात एक धाव आणखीन ऍड होईल जासई फोर्टी प्लस संघाच्या खात्यामध्ये. धावसंख्या पाच. प्रवीण आहे, प्रवीण घरत नॉन स्ट्राईक एंडला खेळाडू. एक दहा पंधरा वर्ष अगोदर आपण पाहिलं पाच षटकांच्या मॅच दादा व्हायच्या आणि त्यावेळी पहिलं षटक संयमी खेळायचं आणि त्यावेळी आपण मी कित्येक वेळा पाहिलं, मी स्वतः सुद्धा गोलंदाजी प्रवीण दादांना केलेली आहे. पहिला चेंडूवर षटकार मारायची ताकद ठेवायचा हा खेळाडू, आजही तोच दरारा पाहायला मिळतो आपल्याला त्या खेळाडूचा. ओव्हर पिच बॉल आहे, बॉलला लॉफ केलाय मिड ऑन आणि मिड ऑफ सर्कलमध्ये खराब गोलंदाजी, डिस्पॅच केलं पुन्हा एकदा एका टप्प्याने सीमा पार, one bounce over the rope, चौकार.
क्रिकेट आणि गणितामध्ये एक साम्य गोष्ट आहे मित्रांनो. धावसंख्या नऊ झालेली आहे. दोन चेंडू दोन चौकार आणि त्यामध्ये एक व्हाईट बॉल सुद्धा ऍड केला जाईल. क्रिकेट आणि गणित बऱ्याच साम्य गोष्टी आहेत. आकड्यांचा हा खेळ आहे. अनालाइज आपण कित्येक वेळा पाहतोय. एक चेंडू टाकला तर आकडे इकडे तिकडे होतात, परंतु जर तुम्हाला गणित सोडवायचे असेल ना तर मेरिट ऑफ the ball टाकणं गरजेचं आहे. क्रमांक एक. आणि तुम्ही फुलर लेंथ चेंडू टाकताना तर तुम्हाला व्ही शेपमध्ये किमान एक प्रोटेक्शन घेणं गरजेचं आहे, ॲज अ पॉवर प्लेमध्ये म्हणतोय, परंतु तसं नाही अजून झालंय. आणखीन एक यावेळी मात्र लेंथ थोडीशी खेचली होती. गुड लेंथ स्पॉटवर चेंडू पडला. फलंदाज नाराज आहेत, त्यांना माहिती आहे मी काय मिस केलं. हा सुद्धा चेंडू व्ही शेपमध्ये खेळायचा होता तुम्हाला, बरेचसे संधी होती आणि फलंदाजाला सुद्धा तेच माहिती आहे. मला फ्रंट फुटला जाऊन फक्त टायमिंग करायचं होतं, परंतु ताकदीचं प्रदर्शन पाहायला मिळालं. डॉट बॉल, पहिला डॉट बॉल या ठिकाणी पाहायला मिळतो आपल्याला. गोलंदाज पुन्हा एकदा संदीप पाटील आक्रमक गोलंदाज आहे. पुन्हा एकदा सिमिलर बॉल या ठिकाणी फटका फर्स्टला बॅकवर्ड स्क्वेअरचा खेळाडू सर्कलमध्ये आहे. झेलची संधी परंतु नाहीये इथे, मात्र झेल सुटला जातोय. साचपडले खेळाडू. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न पहा, आगीशी खेळतोय हा खेळाडू. एकदा जीवनदान भेटलं त्यात समाधान नाही म्हटलं आणि पुन्हा एकदा आणखीन एक धाव घेतलेले. सर्कलमध्ये तब्बल तीन धावा घेतल्यात, क्या बात आहे. बारा धावसंख्या डझनच्या घरामध्ये. सागर मांडवकर हे आमच्या समवेत जोडलेले आहेत ॲज आता स्कोररच्या भूमिकेमध्ये आपण पाहतोय. कारण आमचे गुढे लेखक तारागावचे सुपुत्र आज भोजनासाठी या ठिकाणी गेलेले आहेत, त्यामुळं एक त्यांना रिलीव्हरचं काम काल सुद्धा केलेलं होतं सागर मांडवकर यांनी आपण पाहतोय. कारण एक गुणलेखक म्हणजे डोक्याला ताप असतो. हा पेन उचल, एक धाव इकडे ऍड करा, खात्यामध्ये ऍड करा, वाईट टाकला एक्स्ट्रामध्ये ऍड करा, बऱ्याच गोष्टी असतात आणि त्या गोष्टीची पूर्तता पाहायला मिळतोय. मिसफील्ड पाहायला मिळाली, एक जीवनदान आहे नॉन स्ट्राईक एंडला, first time on a strike एंडला मिस्टर बाहुबली या संघाचा खेळाडू पाहतोय. जागेवरून षटकार ठोकण्याची ताकद ज्या खेळाडूमध्ये. फुलटॉस बॉल लॉफ केला फक्त, अप्रतिम फटका, आणखीन एक नेत्रदीपक फटका लॉफ्टेड कव्हरच्या माध्यमातून चौकार, चार धावा.
विनायक माळी यांचा आवाज तुम्ही त्या गाण्यामध्ये ऐकलं. चौकारने दोन्ही खेळाडूंना वैशिष्ट्य आहे या इनिंगचं. दोन्ही खेळाडूंनी चौकारने अकाउंट ओपन केलंय. बॅकफुटला जाऊन कट केलं, स्लाइस केलं बॉलला आणि गॅपमध्ये बॉलला ढकलला. आउटफील्ड फास्ट आहे, चेंडू अडवण्याचा अतोनात प्रयत्न झालाय, परंतु रिॲक्शन स्पष्टपणे देहबोली सांगतोय की चेंडू गेलाय सीमापार. बॅक टू बॅक संलग्न लगातार दुसरा चौकार.
अरविंद तांडेल त्यांच्या मिसेस सरपंच आहेत करळ सावरखार गावचे आमचे मित्र अरविंद तांडेल यांचं इथं आगमन होत आहे. त्यांचं आपण मनापासून स्वागत करतोय.
वीस धावसंख्या धावपटलावर आपण पाहतोय. एकूण धावसंख्या पहिलं षटक खराब पाहायला मिळालं, कारण पॉवर प्लेचं षटक आणि त्यामध्ये चेंडू खराब, एक जीवनदान सुद्धा मिळाला. आणि त्यानंतर आपण पाहतोय मंचावर आगमन पाहायला मिळतोय. अगदी नुकताच काही दिवसापूर्वी दादा त्यांच्या नावाने स्पर्धा पार पडली. अर्थातच त्यांच्या सौभाग्यवती सौभाग्यवती आपण पाहतोय अनिताताई अरविंद तांडेल यांच्या नावाखाली ती स्पर्धा राबवण्यात आलेली आहे. थेट सरपंच म्हणून त्यांची निवड झालेली आहे. करळ आणि सावरखार ग्रामपंचायत आपण पाहतोय आज अरविंद दादा त्यांचं आगमन. Welcome साहेब, आपलं सहर्ष स्वागत. पर्सनॅलिटी पहा, फिटनेस पहा आणि एक उरण पनवेल तालुक्यामध्ये किंबहुना रायगड जिल्ह्यामध्ये त्यांनी एक चांगला मेसेज पास आउट केला, कारण मॅन ऑफ the series साठी ट्रेडमिल ठेवण्यात आली होती, जी की खूप कमी पाहायला मिळतो. अरविंदजी तांडेल आपण स्क्रीनवर त्यांना त्या ठिकाणी पाहतो. Welcome, सहर्ष स्वागत. शब्द सुमनाने प्रथमतः आपलं सहर्ष स्वागत. त्यांच्या समवेत आपण पाहतोय त्यांचे सहकारी, आपलं सुद्धा सहर्ष स्वागत या ठिकाणी पाहतोय. बॅक टू the cricket जाऊया पुन्हा एकदा. निलेश पाटील, दोन्ही बंधू राजे, दोन्ही कझन आपण पाहतोय गोलंदाजसाठी. पहिला बॉल, हो चांगला बॉल होता. निलेश पाटील आपण पाहतोय, विंधने गावाचा सुपरस्टार खेळाडू. पहिला बॉल या ठिकाणी आक्षेप घेण्यात आलेला आहे गोलंदाजावर. तिसऱ्या पंचांची कामगिरी पाहतील. चला मॅच चालू ठेवा, आपण स्क्रीनवर चेक केलं जाईल. गोलंदाजावर आक्षेप घेण्यात आलेला आहे. शैलीवर कित्येक वेळा पाहतो आपण हे सत्र मागच्या दहा बारा वर्षामध्ये आपण कित्येक वेळा पाहिलेलं आहे. गोलंदाजावर एक दबाव टाकण्याचं तंत्र कित्येक वेळा पाहिलंय. ऑन स्क्रीनवर चेक केलं जाईल. धावसंख्या पाहतो आपण, चॉप केला बॉलला, चांगला बॉल होता, खोलात टाकला होता बॉल, पायाची बोटं मोजणारा बॉल. एकवीस धावा संख्या पाहतोय. एकवीस म्हटलं तर गणपती बाप्पाला एकवीस मोदकाचं नैवेद्य सातत्यानं पाहतो, त्याचा आशीर्वाद कुणाला मिळेल? ओ full toss ball, you miss, I will be definitely hit. आणि इथे मात्र यष्ट्या उद्ध्वस्त. धक्का क्रमांक पहिला, फलंदाज क्लीन बोल्ड. पहिला धक्का, पहिला हादरा आपण या ठिकाणी पाहतोय. क्लीन बोल्ड आणि नवीन खेळाडू मैदानामध्ये संयंत येतोय. आणखीन एक चांगला खेळाडू, एक ऑलराऊंडर, प्रॉपर ऑलराऊंडर आपण पाहतोय. संयंत येतोय, आणखीन एक चांगला गुणवंत खेळाडू आपण पाहतोय. संयंत पाटील हा खेळाडू वन डाऊनच्या भूमिकेमध्ये घातक खेळाडू हा सुद्धा आपण पाहतोय. परंतु सुरुवात चांगली झाली होती आणि त्यानंतर मात्र इनसाइड एज प्ले डाऊन झाले खेळाडू, इनसाइड एज आणि यष्ट्यांचा वेध.
त्या दरम्यान डाकी साहेब, अरविंद तांडेल यांचा मी इथं सन्मान करतो. या स्पर्धेसाठी आपण उपस्थित राहिलात. सूर्यकांत ठाकूर यांना विनंती करतो आपण अरविंदजी तांडेल, करळ सावरखारमध्ये ज्यांनी किमिया करून दाखवली आणि आपल्या सौभाग्यवतींना सरपंच पदावर नेऊन ठेवलं.
मंचाव
आता काही दिवसापूर्वीच त्यांनी एक यशस्वी स्पर्धा भरवली होती. डाकी साहेबांनी सांगितलं की त्यांनी ट्रेडमिल देऊन एक नवीन संकल्पना राबवली आणि खरोखर त्यांचं मनापासून आभार या स्पर्धेसाठी आलात त्याबद्दल.
मॅचकडे जातोय, पुन्हा एकदा सिंगल पाहायला मिळाली आणि स्क्रीनवर आपण सन्मान पाहतोय. खऱ्या अर्थानं स्वतः माजी सरपंच आहे दीपक दादा आणि आज आपल्या ताई अर्थातच त्यांच्या सौभाग्यवती थेट सरपंच म्हणून बहुमान, कारण त्यांच्या कार्याची ही पोच पावती आहे. आज माजी सरपंच म्हणून जी कामं केली म्हणूनच सर्व ग्रामस्थांनी आज त्यांना पुन्हा एकदा कौल दिला आणि त्यांना सांगितलं की खरंच तुम्हीच या खुर्चीवर पुन्हा एकदा विराजमान व्हा, कारण तुमच्या कार्याची ही पोचपावती आहे. आणि आज त्यांचं कार्य बोलतोय, काम बोलतोय त्यांचं आपण पाहतोय. एक यशस्वी उद्योजक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातंय. आदरणीय अरविंदजी तांडेल यांचा या ठिकाणी आगमन आणि त्यांचा आदरपूर्वक सन्मान सुद्धा. जाऊया मॅचकडे पुन्हा एकदा. Lower full toss ball drive केला बॉलला, व्ही शेप मधला फटका, full face on the bat. इथे मात्र क्षेत्ररक्षण झालंय खराब आणि मिसफील्डच्या माध्यमातून चौकार.
चौकार चौकार आणि चौकार, मिसफील्ड वारंवार पाहायला मिळते आपल्याला. Bhushan Mhatre on fire नाव आपण कित्येक वेळा पाहतोय. एक गाव अकरा खेळाडू मधनं या खेळाडूला ओपनिंगला आपण पाहिलंय. हो, यावेळी मात्र मोठा फटका पाहायला मिळतो. डिस्पॅच केलं बॉलला काऊ कॉर्नरच्या डोक्यावरून बॉलला पाठवलं क्राऊड मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला. चौकार नंतर हा मोठा फटका पाहतो आपण, षटकार साधावा. थर्टी टू बत्तीस धावा, बत्तीस धावा संख्या. डगावट मधून लगेच मेसेज पास आउट केला. शेवटचा बॉल आहे, अर्थातच संयम ठेवावा सांगितलंय. इनिंग बिल्ड करावे लागेल, परंतु कॉन्सन्ट्रेशन काय असणार आहे. हो, यावेळी मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, एच पासून लांब राहिला चेंडू, गनिमत राहिली. चांगला चेंडू हाताळला होता. गुडले स्पॉटवर चेंडू पडल्यानंतर टेक ऑफ केलं, राईज झाला बॉल, विकेट किपरच्या हातामध्ये डॉट बॉल पाहायला मिळतोय. End of the power play, power play नावावर लावलाय. एक विकेट जरी गेली परंतु सोळाच्या सरासरीनं धावसंख्या कुठल्या त्या म्हणजे तब्बल जासई फोर्टी प्लस या संघाने बत्तीस धावा. पाणी घेऊन जा, पाणी घेऊन जा मैदानामध्ये. आणि Bhushan Mhatre तुम्हाला विनंती करतो, चला आपण स्ट्रेचिंग थोडीशी करून घ्या. ट्वेल्थ मॅन या ठिकाणी आपण पाणी घेऊन जायचं आहे. जासईचा ट्वेल्थ मॅन असतील त्यांनीच कृपया जायचं आहे, विनंती आहे. चांगली स्पर्धा, चांगलं आयोजन. मगाशी विषय छेडला होता मी सन्माननीय अरविंदजी तांडेल, कारण त्यांनी एक चांगला मेसेज पास आउट केला होता. दीपक दादा, त्यांचं म्हणणं होतं ट्रेडमिल मी पाहिलं पहिल्या दिवशी त्या ठिकाणी, सेकंड डेला, सॉरी मी सेकंड डेला त्या ठिकाणी उपस्थित होता आणि मी सरप्राईज झालो, कारण ट्रेडमिल महत्वाचा टप्पा होता आणि एक मेसेज त्यांनी पास आउट केला त्या स्पर्धेच्या दरम्यानमध्ये. स्पर्धा सुद्धा अप्रतिम राहिली. सागर सर आवर्जून सांगेन, आपण कित्येक स्पर्धा पाहतोय, तीन दिवसाची स्पर्धा असली की बारा बाराचे दहाचे लॉट्स असतात आणि त्यानंतर आपण पाहतोय, परंतु त्या गोष्टीला अपवाद म्हणून स्पर्धा ठेवली होती ती म्हणजेच आपण पाहतोय आठ, प्रत्येक दिवशी आठ संघांना प्राधान्य दिलं. त्यांच्या सौभाग्यवती अर्थातच आपण पाहिलं त्यांच्या नावानं थेट सरपंच झाल्या, विराजमान राहिल्या आणि त्यांच्या नावानं ती स्पर्धा राबवली होती. सरपंच चषक आपण पाहिलं आणि त्या स्पर्धेचं वैशिष्ट्य हेच राहिलं. इतकंच नाही तर त्या स्पर्धेचं आणखीन एक सागर सर वैशिष्ट्य होतं. लाईव्ह मॅचेस आहेत, आवर्जून सांगेन. मॅन ऑफ the match साठी जो खेळाडू होता ना त्याला एक बॉडी बिल्डिंगचं किट होतं, अर्थातच येस शेकर होता जो आपण गरजेचं असतं. तुम्ही एनर्जी ड्रिंक घेऊ जा किंवा सप्लिमेंट म्हणून यूज करा. त्यानंतर मग रिस्ट बँड होते आणि एक असिस्टंट बँड होते जो आपण अगोदर वॉर्मअप करतो, ज्याला आपण बॉडी गरम करतो वर्कआउटच्या अगोदर, जे गरजेचं असतं. कारण आपल्या ज्या स्नायू असतात, जर आपण वॉर्मअप केलं, मगाशी आत्ताच नुकताच मगासपासून स्ट्रेचिंग करतोय पहा BHUSHAN MHATRE, तुम्हाला वॉर्मअप करणं गरजेचं असतं. तुमचे स्नायू जे असतात ना अखडलेले असतात, त्यांना फक्त आणि फक्त स्ट्रेच करणं, बॉडीला थोडंसं वॉर्म गरम करणं गरजेचं असतं. ॲज अ फिटनेस म्हणून या गोष्टीकडे तुम्ही लक्ष दिलं तर तुमचा जो क्रिकेट आहे, तुमच्याकडे फॉर्म असतं, टेक्निक असतं, आणि त्यानंतर is equal two plus आणखीन एक गोष्ट ॲड करा अलीकडच्या काळामध्ये, ती म्हणजे फिटनेस, तर तुम्हाला क्रिकेट आणखीन पुढे घेऊन जाईल. फोर्टी प्लस एक धाव आरोग्यासाठी हे संघ आपण पाहतोय. रिव्हर्स अटेम्प्ट, स्विच हिट करण्याचा प्रयत्न, बॅट खाली ब्रश झाली. विकेटला पंचांनी तेच सांगितलंय. स्क्वेअर लेगच्या पंचांच्या भूमिकेमध्ये आपण पाहतोय सुरेंद्र गावण, त्यांच्या माध्यमातून इशारा आला की बॅट जे इथपर्यंत आवाज आला आपण पाहतोय. ट्वेंटी फोर लाईव्ह इव्हेंटची संपूर्ण टीम या स्पर्धेला कव्हर अप करते. दमदार वाहिनी, अगदी निथळ अशी वाहिनी आपण पाहतोय. चांगला बॉल होता, खोलात टाकला होता बॉल. मिड ऑफचा खेळाडू इंटरेस्टेड आहेत, अवघी सिंगल मिळेल. भूषणने सांगितले मला स्ट्राईक हवी आहे, कारण मागच्या काही चेंडूमध्ये जो आपला रन रेट आहे तो कदाचित डाऊन होत चाललेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आस्किंग रन रेट वाढवण्याचे प्रयत्न चालू आहेत. धावसंख्या पाहतोय तेहतीस धावा, thirty three for loss of one wickets. Jasai forty plus team फलंदाजी करताना पाहतो आपण ओपनिंगसाठी आलेला खेळाडू, अर्थातच या संघाचा भक्कम पाठीचा कणा, रीड की हड्डी, बॅक बोन खेळाडू BHUSHAN MHATRE ऑन स्ट्राईक एंडला. दुसऱ्या बाजूने तितकाच ताकदीचा खेळाडू. लोअर फुल टॉस बॉल आपण पाहतोय. बळीराम नवाळे गोलंदाजासाठी मिसफील्ड झाली पहा त्या ठिकाणी आणि दोन धावसंख्या घेऊन जातील पुन्हा एकदा. चुका चुका वारंवार पाहायला मिळतात आपल्याला. क्रिकेटमध्ये फलंदाजी आणि गोलंदाजीच फक्त नाहीये महत्वाचा, आणखीन एक महत्वाचा टप्पा आहे मित्रांनो, ते म्हणजेच क्षेत्ररक्षण. क्षेत्ररक्षणामधून तुम्ही बऱ्याचशा धावसंख्या वाचवू शकता किंबहुना डिफेंड करू शकता. पस्तीस धावा धावपटलावर पाहतो आपण. तिसरं षटक प्रगती पथावर पाहतोय. पाच षटकांची मॅच आहे आणि या पाच षटकांमध्ये तुम्हाला जो जस संघ जास्त धावसंख्या बनवेल ना त्याला ऑफिशियली बाय देण्यात येईल, याची दखल घ्या please. Over pitch ball, loft केला बॉलला, खेळाडू आहेत त्या ठिकाणी, त्यांना प्रेक्षक बनवून ठेवणारा मोठा फटका, षटकार, सहा धावा.
You so much D J. एक हात जरी सुटला होता, परंतु त्या एका हाताने पहा पॉवर जनरेट केली होती. षटकार पाहायला मिळाला, आक्रमण पाहायला मिळतंय. ओव्हर पिच बॉल होता, थोडासा उशिरा खेळले, यॉर्कर करून घेतला. दुसऱ्याचा कॉल आहे, घेऊन जातील, दोन धावा घेऊन जातील. फेकी चांगली होती परंतु उशीर झालाय. पॉपिंग क्रीज मध्ये प्रॉपरली पोहोचले. चांगलं running the between calling position चांगलं आहे आणि म्हणूनच या दोन धावा संख्या आणखीन खात्यात जमा होतील. फोर्टी थ्री त्रेचाळीस धावा संख्या पाहतो आपण. अवघं तिसरं षटक प्रगतीपथावर, त्यामुळं कदाचित आता मात्र असं वाटावं लागलं की हा संघ उच्चांक गाठतोय की काय. पहिल्या सामन्यामध्ये सुद्धा चांगल्या धावा जावा झाल्या होत्या, सत्तावन्न धावा संख्या आपण पाहिल्या आणि तिथून मात्र फोर्टी प्लस भेंडखळ संघ हा पहिला सामना आजच्या दिवसाचा या रजनीचा आपण पाहतोय. त्यांच्या नावावर विजय लागलेला आहे. Over pitch ball, bat turn झाले हातामध्ये, परंतु फटक्यामध्ये होतं वजन आणि धावा मिळतील तब्बल अर्धा डझन. आणखीन एक बिग हिट षटकार.
चे रायगड जिल्हा अध्यक्ष सन्माननीय संदेशभाई ठाकूर यांचं इथं आगमन होत आहे. त्यांचं आम्ही मनापासून स्वागत करतोय.
एकोणपन्नास धावसंख्या पाहतोय या ठिकाणी धावपटलावर जासई संघाची. चला स्पीडअप करायचा आहे. पहिल्या चार षटकांसाठी वीस मिनिटाचा कालावधी आहे. सेकंड स्पेल मध्ये पुन्हा एकदा निलेश पाटील या गोलंदाजाला पाहणार आहोत आपण. हे चालू आहे, डोंट वरी. पंच आहेत या ठिकाणी आणि पुन्हा एकदा एकोणपन्नास धावसंख्या. संदेशजी भाई या ठिकाणी. ओ पहिला बॉल इथे मात्र पाहतो अपील झाली पहा त्या ठिकाणी. पंच मात्र आता एकमेकांसोबत चर्चा करतील. आदरणीय व्यक्तिमत्व रायगड जिल्हा प्रमुख महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे आपण पाहतो ज्यांच्या खांद्यावर मोठी धुरा आहे, संदेशभाई ठाकूर यांचं या ठिकाणी आगमन. मी विनंती करेन या ठिकाणी कृपया आपण व्यासपीठावर येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. गुढीपाडवा कालचा दिवस आपण ऐकलात आणि त्या गुढीपाडवाला दरवर्षीप्रमाणे सन्माननीय आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं भाषण, त्या भाषणामधनं बरेच काही घेण्यासारखं होतं. दोन मुद्दे आवर्जून मांडीन या स्पर्धेच्या वतीनं. या चेंडूच्या नंतर चांगला बॉल होता, ड्रायव्हिंग लेनचा बॉल अलॉन the carpet फटका खेचलाय मैदानाला गरांगळा घालून हा चेंडू आपण पाहतो. मिसफील्ड पाहायला मिळते त्या ठिकाणी. धुंडो रे धुंडो साजना, अजूनही चेंडू शोधत आहेत पा खेळाडू. मिसफील्ड, प्रॉपर मिसफील्ड पाहायला मिळते. तब्बल धावा मिळतील दोन. फिफ्टी कम्स अप जास्त टीम. पन्नास धावसंख्या पार पडलेल्या आहेत आणि अजूनही बरेच चेंडू बाकी आहेत. त्यामुळं आता टार्गेट असणार आहे ऐंशी धावसंख्येच्या आसपास. चला पुढील मॅचचा टॉससाठी विनंती आहे. केगाव फोर्टी प्लस त्यांच्या विपक्ष फौजी इलेव्हन श्रीराम बलवली फोर्टी प्लस. आपण आला असा लगेचच या. Welcome सरचे स्वागत आणि या टॉस बॉक्समध्ये जॉईंट व्हा. इनिंग ब्रेकमध्ये आपण टॉस करणार आहोत, so please forty plus master तुम्हाला विनंती करतोय आपण या, टॉस केला जाईल. केगाव फोर्टी प्लस त्यांचा विपक्ष फौजी इलेव्हन श्रीराम बलवली फोर्टी प्लस. हे दोन संघ पुढील मॅच एकमेकांसमोर आमने सामने येतील. स्लोवर बॉल इथे मात्र फसवा चेंडू होता. गुड फिल्डिंग, चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी पाहतो आपण. काही धावसंख्या नक्कीच वाचवलेल्या आहेत. रवी सर विकेट किपिंगच्या भूमिकेमध्ये घातक खेळाडू आपण पाहतोय, ते सुद्धा पुढील मॅच मध्ये इन ऍक्शन मध्ये पाहायला मिळेल. मरुआई विंधणे फोर्टी प्लस संघ चांगला संघ आहे, बॅलन्स टीम आहे. आज सुरुवात थोडीशी खराब झाली, गोलंदाजी खराब झालेली आहे, विचारांची देवाणघेवाण चालू आहे, कॉन्ट्रीब्युशन चालू आहे, एकमेकांना कॉम्प्लिमेंट देतोय, परंतु धावसंख्या पाहतो आपण फिफ्टी टू, बावन्न धावा. चौथं षटक प्रगतीपथावर, आणखीन एक षटक आणि काही चेंडूचा खेळ अजूनही होणं बाकी. निलेश पाटील अडतीस धावसंख्येवर not out आहे. BHUSHAN MHATRE आपण पाहतोय ऑन स्ट्रायकला खेळाडू. आणखीन एक आणखीन एक मोठा फटका खेचण्याचा प्रयत्न, बॅटच्या रडारमध्ये बॉल आला नाही, क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा खराब झालंय त्या ठिकाणी आपण पाहतोय. वारंवार खराब क्षेत्ररक्षण, गोलंदाज अशा सिच्युएशन मध्ये काय करतील? भूषण म्हात्रेला स्ट्राईक त्या ठिकाणी पुन्हा एकदा मिळते. चाळीस धावसंख्या वैयक्तिक आहे, चोपन्न धावसंख्या संघाच्या झाल्यात. पहा एटी पर्सेंट धावसंख्या तर भूषणच्याच आहेत त्या. BHUSHAN MHATRE हे खेळाडू पाहतोय. Age is a just number असं म्हटलं जातं आणि तेच या क्रीडांगणामध्ये सध्या तुम्हाला पाहायला मिळतोय. काय गोलंदाजी, काय फलंदाजी, क्रिकेटचा हा महारुद्ध. ओ चांगला बॉल होता या ठिकाणी आपण पाहतोय, चेंडू अडवण्याचा प्रयत्न झालाय, पंचांचा इशारा येईलच. यस, डाव्या यष्टीच्या बाहेर बॉल चाललाय, हलकासा मिस झाला बॉल, बराच जवळून निसटला. One plus one is equal to two, दोन धावा मिळतील या चेंडूवर. चेंडू एकही नाही झाला, लिगल बॉल नाही या, व्हाईट बॉल. चोपन्न धावा, छप्पन्न धावा माफी असावी. संदेशजी ठाकूर या ठिकाणी पाहतोय. कालच्या दिवसामध्ये आपण सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं भाषण ऐकलं असेल, त्यामध्ये घेण्यासारखं बरंच काय होतं. पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न, स्विंग आणि मिस सत्र पाहायला मिळतोय. निलेश ठाकूर, निलेश पाटील हा गोलंदाज पाहतोय. कमबॅक करणं गरजेचं आहे, अशा वेळी कमबॅक महत्वाचा आहे. क्रिकेट हा कमबॅकचा खेळ आहे मित्रांनो, एकमेकांना कॉम्प्लिमेंट देणं गरजेचं आहे.
चौथं षटक प्रगतीपथावर निळेश पाटील. शेवटचा बॉल चौथ्या षटकातील आपण पाहणार आहोत. स्ट्राईक एंडला पुन्हा एकदा पाहतोय. Lover full toss ball, bat turn झाले हातामध्ये, मिसटायमिंग स्ट्रोक आहे. बॅकवर्ड स्क्वेअरचा खेळाडू आहे, दुसऱ्यासाठी वळलेत. खराब फिल्डिंग आहे, खराब फिल्डिंग आहे. एक धाव असताना तुमच्या हातामध्ये चेंडू होता आणि तिथून हातातून दुसरी धाव अक्षरशः चोरून घेतली. चला पाणी घेऊन जा पुन्हा एकदा डगआउट्स मध्ये. विनंती आहे, आपण लगेच जायचं आहे. ट्वेल्थ मॅनला विनंती आहे, पाणी घेऊन जायचं आहे. अठ्ठावन्न धावा झालेल्या आहेत. आजच्या दिवसांचा उच्चांक नोंदवलेला आहे अजूनपर्यंतचा जर आपण विचार केला तर, आणि एक षटक सुद्धा बाकी आहे, त्यामुळं संधी आहे ही. केगाव फोर्टी प्लस आणि फौजी इलेव्हन श्रीराम बलवली फोर्टी प्लस, तुम्हाला विनंती करतोय फोर्टी प्लस मास्टरचे सर्व लेजंड खेळाडू पुन्हा एकदा खेळताना पाहायला मिळतील. आणि केगाव फोर्टी प्लस आणि त्यांच्या समवेत आपण पाहतोय फौजी इलेव्हन श्रीराम बलवली, अप्रतिम नाव आहे संघाचं. यांच्यामधील सिनियर खेळाडू किंबहुना त्यांच्या पाठीराखे आपण आला असाल कोण लेजंड खेळाडू तर आयोजकांच्या वतीनं तुम्हास विनंती करतोय, आपण व्ही I P dais आहे, व्यासपीठावर येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. सिनियर खेळाडू आपण आहात, त्याबद्दल शंभर टक्के रिस्पेक्ट आहे. आणि टॉससाठी सुद्धा यायचं आहे. इनिंग ब्रेकमध्ये आपण टॉस करणार आहोत, याची दखल घ्या प्लीज. स्पर्धेचा नियम आहे. चला जेवढं होईल तेवढं सहकार्य करा. दोन्ही संघांना विनंती करतो. ड्रिंक्स ट्रॉली मैदानामध्ये गेलेले आहे. कालच्या दिवसामध्ये संदेश भाई आपण पाहतोय, मनसेचे रायगड जिल्हा प्रमुख, काल छान मुद्दा मांडला. आपण पाहिलं तर औरंगजेबावरनं जे राजकारण चालू आहेत ना, ती कबर राजसाहेब ठाकरेंनी सांगितलं ती कबर तशीच ठेवा, परंतु त्या कबरीच्या बाजूला एक गोष्ट मात्र आवर्जून लिहा की हाच तो औरंगजेब जो आपल्या मराठ्यांवर धावून आला होता आणि त्याचा कोथळा आपल्या महाराष्ट्रामध्येच काढला होता, हे सुद्धा लिहा तिथं. हे सांगितलं राजसाहेब ठाकरेंनी. एवढंच नाही, इथपर्यंत नाही आपले साहेब, तर त्यांनी आणखीन एक गोष्ट त्याच्यामध्ये ऍड करायला लावली की याला इथंच नाही मारला तर गाडलाय सुद्धा इथेच आम्ही, हे सुद्धा सांगितलं. रोखठोक बोलणारे एकमेव महाराष्ट्रातला नेते आपण पाहतो राजसाहेब ठाकरे. त्यांच्या भाषणामधल्या आणखीन गोष्टी आहेत, जसा वेळ मिळेल नक्कीच सांगेन मी. काही गोष्टी चांगल्या बोलल्यात ते आणि घेण्यासारख्या आहेत खरं तर. इनसाइड एज पाहायला मिळाली आणि इथून मात्र आपण पाहतोय खेळाडू बाद आहे का? पंच, मुख्य पंच, येस it's out. खेळाडू बाद आहे. पहा त्या ठिकाणी Bhusan MHATRE कदाचित नाराज आहेत. बॉल ग्राउंड झाला होता का हा आता प्रश्नचिन्ह आहे. चला रिव्ह्यू नाही येत मित्रांनो, जर अंपायरना वाटलं तरच रिव्ह्यू त्या ठिकाणी घेतले जातील.
रिव्ह्यू फक्त बीमरसाठी आहे. चांगल्या टच मध्ये होता पहा BHUSHAN MHATRE आपण पाहतोय. ऍक्शन रिप्लेच्या माध्यमातून आपण पाहिलं खऱ्या अर्थानं त्यातून प्रॉपर एव्हिडन्स मिळत नाहीये, एक सक्षम पुरावा म्हणून मिळत नाहीये. येस, बॉल प्रथमदर्शी असंच वाटलं होतं, परंतु प्रॉपर पुरावा मिळतच नाहीये. पुन्हा एकदा दोनदा तीनदा चेक करू आपण, ते केलंय सुद्धा, परंतु तिथून सुद्धा आपल्याला ठोस पुरावा मिळत नाही. परंतु कौतुक करेन मी BHUSHAN MHATRE आणि सर्व जास्त खेळाडूंचं पहा समर्थन दिलेलं आहे, निर्णयाशी समर्थन दिलेलं आहे, त्यामुळे खेळवृत्ती दाखवली. पुन्हा एकदा आपला आभार व्यक्त करतोय आयोजकांच्या वतीनं. पंचांच्या निर्णयाला त्या ठिकाणी चॅलेंज केलं नाहीये, थोडंसं नाराज होते. नवीन खेळाडू in at four Roshan Mhatre, आणखीन एक चांगला खेळाडू, बिग हिटर आहे, फिंच हिटर आहे. पट्ट्यात आला तर कार्यक्रम, टप्प्यात आला तर कार्यक्रम होणार शंभर टक्के, हे ब्रीद वाक्य आहे त्यांचं. विकेट किपर अत्यंत क्लोज रवी सर.